श्रीराम समर्थ. आपण ऐकत आहोत श्री श्रीराम महाराज रामदास यांचे श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन अर्थात श्री सद्गुरू भक्ती साधनामृत, प्रकरण दुसरे, शक्तिपीठ करवीर नगरी अर्थात कोल्हापूर याचा भाग दुसरा. चार. मध घ्या मध अशा प्रकारे ओरडत एक बाई बंगल्यासमोरून जात होती. तेव्हा बंगल्यावर बाईसाहेबांची बरीच पाहुणे मंडळी आली होती. वरील आवाज कानी पडता क्षणीत बाईसाहेबांनी मला त्या मधवाल्या बाईला बोलावण्यास सांगितले. तिच्याकडे पूर्ण बादली भरून मध होता. तेव्हा सगळा मध केवढ्याला देणार म्हणून बाईसाहेबांनी तिला विचारले. दोघींचा सौदा झाल्यावर तो संपूर्ण मध बाईसाहेबांनी खरेदी केला. ती बादली मी आणि आलेल्या पाहुण्यांच्या मुलांनी उचलून आत आणली. तेव्हा आलेल्या पाहुण्यांमधील बाईसाहेबांच्या थो मोठ्या पाहुणीने विचारले, का गं सुमती, एवढा मध कशाला घेतला? तेव्हा त्या म्हणाल्या, मला अंबा अंबाबाईसाठी द्यायचं आहे, बरेच दिवसापासून मनात आहे. अंबाबाईचे नाव ऐकून एकदम आनंद झाला. त्या प्रित्यर्थ त्यांनी पूजेचा एक दिवस फोनवरून पुजाऱ्यांकडून निश्चित केला. सर्वांनी जायचे असे ठरले. मला वाटले मलासुद्धा घेऊन जातील म्हणून मनस्वी आनंद झाला. त्याप्रमाणे ठरलेल्या दिवशी सर्व मंडळी स्नान उपहार करून तयार झाली. परंतु मला अजून काही बाईसाहेबांचा आदेश झाला नसल्याने मनाला बरे वाटत नव्हते. त्यासुद्धा पाहुण्यांसमवेत मोठ्या हॉलमध्ये बसल्या होत्या. मला त्यांनी आवाज दिला. त्याबरोबर मी त्यांच्यापुढे दत्त म्हणून हजर झालो. त्यांनी सांगितले, तासभराने सगळ्यांचे वाळत असलेले कपडे आत आणून घड्या करून ठेव. बस. एवढ्यावरून माझ्या डोक्यात प्रकाश पडला. आपल्याला इथेच राहावयाचे आहे. नंतर सर्व मंडळी निघून गेली. सर्व मंडळी निघून गेल्यावर मला खूप वाईट वाटले आणि कोणतेही काम न करता मी देवासमोर म्हणजे श्रींच्या फोटोसमोर जपाला बसलो. मध्येच कोणत्या तरी पेशंटचा फोन आला. त्याचे नाव कागदावर टिपून ठेवले. नंतर पुन्हा श्रीराम जयराम जय जयराम मोठमोठ्याने म्हणत राहिलो. हळूहळू मोठमोठ्याने म्हणण्यामध्ये आनंद येत चालला. एवढ्यात ब्राह्मण मंडळींचा वेदघोष ऐकू येऊ लागला आणि थोड्याच वेळात श्रींच्या तसबरी तसबिरीतून एकाएकी कुंकवाची उधळण माझ्या अंगावर होऊ लागली आणि श्रींच्या तसबरी तसबीर तसबिरीच्या ठिकाणी साक्षात अंबेची पाषाणाची मूर्ती प्रगट झाली. म्हणजे प्रत्यक्ष मला अंबाबाईचा गाभारा, तेथील ब्राह्मण मंडळी तसेच पूजा करावयास गेलेली बाईसाहेबांसमवेतची सगळी मंडळी दिसू लागली. बाईसाहेबांच्या अंगावर अंबाबाईच्या अंगावर मध वाहताना पुजारी व्यवस्थित दिसत होते.
या बाकी मंडळींना गर्भगृहाच्या बाहेरच बसवले होते. हा चमत्कार मी पाहत आहे याची मला जागृती होती, परंतु मी आहे त्या ठिकाणाहून हलू शकत नव्हतो. नुसते पाहण्याचे काम व्यवस्थित चालू होते. पूजा आरती आटोपल्यावर पुजाऱ्यांनी एक पळी मधाचा प्रसाद माझ्या हातावर दिला. तो मी ग्रहणही केला. अगदी गोड लागत होता. प्रसाद घेतल्यावर माझ्या अंगात चेतना आली. उठून मी साष्टांग नमस्कार केला. त्या मूर्तीच्या पायावर डोके ठेवले आणि हे दृश्य एकाएकी अदृश्य झाले. तेव्हा माझे डोके श्रींच्या फोटोच्या चरणावर होते. पाच. साखर गूळ कोठेही सांडलेले असले की त्या ठिकाणी आमंत्रण न देता मुंग्या मुग मुंगळे आपोआप पत्ता काढत येत असतात. त्याप्रमाणे आपला भक्त जेथे असेल तेथे भगवंत हजर असतोच आणि भक्ताला तसे नेहमी पावलोपावली अनुभव येत असतातच. कोल्हापूर मुक्कामी असताना मी गोंदवल्यातच आहे असे नेहमी भासत असे, कारण श्रींच्या समाधी मंदिरातील अत्तराचा सुगंध येई. त्याचप्रमाणे गोंदवल्यास समाधी मंदिरात जेव्हा आरती होत असते तेव्हा त्यावेळी मला आरतीचा आवाज स्पष्ट ऐकू येत असे. त्याबरोबर झांज, झेंगट या वाद्यांचाही आवाज येत असे. त्यामुळे काही वेळा भ्रम व्हायचा. मी कोल्हापूरला आहे की गोंदवल्यास आहे हे कळत नसे. बऱ्याच वेळा स्वप्नामध्ये ओवाळू आरती सद्गुरू चैतन्य ब्रह्म म्हणत असे. काही वेळा बाईसाहेब म्हणायच्या, श्रीराम तू झोपेत बडबडत असतो, तेव्हा माझे बडबडणे काय असते ते माझ्या लक्षात येई. एकदा फार मोठी गंमत झाली. रात्रीचे दोन अडीच वाजले असावेत. मला एक सुंदर स्वप्न पडले. मी स्वप्नात गोंदवल्याला पोहोचलो. समाधी मंदिरात जाऊन श्रींची सुंदर मोठ्या थाटाने पूजा केली. श्रींच्या स्वारीने पूजा स्वीकारण्यास समाधी मंदिराच्या पादुकांवर बसून पाय समोर खाली पाटावर सोडले होते. श्रींची स्वारी आज फारच प्रसन्न दिसत होती. पूजा झाल्यावर श्री एकदम ताडकन उठले आणि म्हणाले, आज राम मंदिरात थोडे भजन करूया, चल. त्याप्रमाणे श्रींच्या बरोबर बाहेरच्या महाद महादरवाजाजवळ आलो. एवढ्यात तेथे श्री महाभागवत श्रींच्या खडावा घेऊन आले. श्रींनी खडावा घातल्या आणि आम्ही तिघेजण श्रीराम प्रभूंच्या मंदिराकडे चाललो. रस्त्यात बरीच मंडळी श्रींना नमस्कार करून तीही आमच्याबरोबर चालली आणि आमची शंभर सव्वाशे मंडळी थोरल्या राम मंदिरात पोहोचली. गेल्याबरोबर श्रींनी रामाला साष्टांग नमस्कार केला. त्याबरोबर आम्ही सर्वांनी रामाला साष्टांग नमस्कार केला. तेव्हा रामाच्या जागी श्रींची स्वारी उभी राहिलेली दिसली. तेथून ती स्वारी खाली उतरून आमच्यात सामील झाली आणि म्हणाली, आज आपण सर्वांनी भजन करूया. म्हणून श्री जय जय श्रीराम जय जय श्रीराम गोड आवाजात म्हणू लागले.
नंतर त्यांच्या मागोमाग आम्ही सर्वजण भजन म्हणू लागलो. थोड्याच वेळात रामासमोरचा मारुती पखवाज घेऊन जोरजोराने वाजवू लागला. त्याबरोबर आम्ही सर्वजण श्रींसह मोठ्या मोठ्याने जय जय श्रीराम जय जय श्रीराम म्हणून जोरजोराने नाचू लागलो. इकडे बंगल्यात हे सर्व मी स्वप्नातच पाहत होतो आणि प्रत्यक्ष उठून जय जय श्रीराम म्हणून नाचू लागलो. हा आवाज ऐकून बाईसाहेब तातडीने माझ्या कक्षात आल्या. हे कक्ष बिना दरवाजाचेच होते आणि मला पाहून जोरात ओरडल्या, काय रे, काय करतोस? तेव्हा मला खरी जाग आली. त्यांनी विचारले, काय झाले होते? तेव्हा तेव्हा मी म्हणालो, झोपेत काय झाले मला माहीत नाही. त्यावर त्या म्हणाल्या, वेड्या वेडा कुठला, आता शांत झोप. एवढे बोलून त्या आपल्या कक्षेमध्ये गेल्या. नंतर मला खूप हसू आले आणि नंतर हा महावेडा झोपी गेला. सहा. वरील प्रसंगानंतर एकदा साहित्यलेखक वि स खांडेकर हे बाईसाहेबांना भेटायला आले. तसे ते नेहमी वरचेवर येत असायचे. दोघांची साहित्य लिखाणावर काही चर्चा चालत असे. चर्चा चालत असताना हा वेडा शेजारच्या कक्षामध्ये लाकडी कपाट पुसत होता आणि संवादही ऐकत होता. तेव्हा झोपेत चालण्याचा माझा प्रसंग नाचण्याचा माझा प्रसंग निघाला आणि ते दोघेही खूप हसले. इकडे मलाही हसू आले, परंतु गालातल्या गालात, ओठ न उघडता. पुढे खांडेकर म्हणाले, अनेक मुलं झोपेत ओरडतात, हसतात, गोल गोल फिरतात, परंतु श्रीरामचंद्राचे नाव घेऊन कोणी नाचत नाही. ह्या मुलाचे हसणे नाचणे काही अलौकिक खेळ वाटतो. हा मुलगा सामान्य वाटत नाही. असो. हा संवाद ऐकून मला बरे वाटले. आता अंबाबाईच्या मंदिरात जाऊन बरेच दिवस झाले होते. आता काय युक्ती काढावी म्हणून डोके डोके थोडे खाजवले. एक युक्ती सुचली आणि बाईसाहेबांना देखील पूर्वीसारखेच बस मिळाली नाही असे सांगायचे ठरले. खोटे बोलू नये, सत्य बोलावे हा रामाचा आदर्श आहे. परंतु यावर मी विचार केला, खरे बोलणे कोणते आणि खोटे बोलणे कोणते? यावर तेव्हा माझ्यातल्या आत्मारामाने उत्तर दिले की जे देवाला आवडेल ते बोलणे खरे आणि जे देवाला आवडणार नाही ते खोटे. हे आत्मारामाचे विचार मनाला पटले आणि त्याप्रमाणे वाटचाल सुरू झाली. इकडे शाळा सुरू झाली आणि माझ्या पोटात खोटे खोटेच दुखू लागले आणि तसे खोटेच शिक्षकांना सांगितले. मला बसवले जात नाही असे सांगून सुटका करून घेतली. दप्तर उचलून खाली उतरून आलो आणि भराभर सद्गुरू अंबेकडे पावले पडू लागली. श्री सद्गुरू अंबेचा बालपणाचा एक प्रसंग डोळ्यासमोर आला. श्रींच्या पाठीमागे एक भिकारी लागला होता, पण स्वारी केवळ लंगोटीवरच होती. त्याला द्यायला जवळ काही नव्हते, परंतु दयेने हृदय द्रवित झाले होते. त्याचवेळी या बालमहापुरुषाने आपल्या उजव्या कानातली भिकबाळी झटकन ओढून त्या भिकाऱ्याच्या हातात ठेवली. भिकबाळीला झटका देऊन काढल्यामुळे कानाची पाळी कापली जाऊन त्या कोवळ्या पाळीतून रक्त वाहत होते.
हा प्रसंग आठवून अतिशय वाईट वाटू लागले. म्हणजे या प्रसंगावरून या बालसाधूच्या मनात गरिबांच्या प्रती किती दया प्रेम होते हे दिसून येते. अशा या सद्गुरू अंबा मातेची आठवण झाली की अष्टसात्विक भाव जागृत होतात. ज्या महादा दरवाजाजवळ हा प्रसंग घडला तेथे येऊन मी पोहोचलो. खरोखरच यावेळीसुद्धा तेथे दरिद्री नारायण ओळीत बसले होते. त्यांचेकडे पाहून श्रींचा प्रसंग आठवून डोळे पाण्याने भरून आले. तेही बिचारे माझ्याकडे हात पसरू लागले, परंतु आडात नाही तर पोहऱ्यात कोठून येणार. तेथे एक गरिबां गरिबाचा माझ्या वयाचाच मुलगा होता. त्यांच्या अंगावर कपडे नसून त्याचे अंग कुडकुडत होते. ते पाहून मला रडू आले आणि त्याला माझ्या अंगावरचा गुलाबी रंगाचा शर्ट काढून दिला. मी तसाच बनियनवर अंबेच्या दर्शनास मंदिरात गेलो. अंबेचे दर्शन घेतले आणि अंबेच्या चेहऱ्याकडे पाहत राहिलो तर अंबेच्या डोळ्यातून पाणी वाहत होते. तेव्हा मी विचारले, माते का रडतेस? तेव्हा ती म्हणाली, तू खरा गुरुपुत्र शोभतो आहे. पुढे ती म्हणाली, एकेकाळी तुझ्या गुरुनेही काही विचार न करता दयेच्या पोटी भिकाऱ्याला कानातली बाळी खसकन ओढून दिली होती. पुढे म्हणाली, बाळ, माझा तुला आशीर्वाद आहे, तुझे नरदेहाचे कल्याण होईल. आणि पुन्हा पाषाणाची मूर्ती पूर्ववत दिसू लागली आणि मी जगदंबेला साष्टांग नमस्कार करून मंदिराबाहेर आलो. नंतर रंकाळा तलावाच्या काठावर जाऊन नामस्मरण करत बसलो. थोड्या वेळाने तेथे श्रींची स्वारी घोड्यावरून आली. त्यांना पाहून माझ्या अंगावर एकदम शहारे आले. त्यांना साष्टांग नमस्कार केला. त्यांनी माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाले, बाळ, असेच नामस्मरण करत जा, मी तुझ्या पाठीशी आहे. तू दिलेला शर्ट मिळाला, मी तुझ्यावर अतिप्रसन्न आहे. एवढे बोलून श्री अदृश्य झाले. सात. सद्गुरूंची कृपा असली म्हणजे अदृश्यातील तसाच दृश्यातील वाईट शक्तींचे काहीच चालत नाही. फक्त सद्गुरूंनी सांगितलेले तेवढे आपण अत्यंत भक्तिभावाने करत राहावे. जसे अक्कलकोट स्वामी म्हणतात, मी मागे उभा आहे, भिवू नकोस. त्याप्रमाणे श्री गोंदवलेकर महाराज म्हणतात, जेथे नाम आहे तेथे माझे प्राण आहे. या संतांच्या उक्त्या केवळ वाचू नयेत, तर त्याप्रमाणे आत्मसात करण्याचा प्रयत्न करावा. अनुभव निश्चितच येतात, कारण त्यांच्या म्हणण्यापाठीमागे त्यांची महान शक्ती असते. एकदा आमच्या बाईसाहेब आम्हाला नरसोबावाडीला घेऊन आल्या. बाईसाहेबांच्याकडून श्री दत्तगुरूंना महानैवेद्य होता. बाईंच्याबरोबर त्यांचे दोन नातेवाईकही होते. नरसोबावाडीचे आतापर्यंत नुसते नाव ऐकले होते. हे स्थान अतिशय रमणीय असून येथे प्रत्यक्ष दत्त महाराजांची स्वारी विराजमान आहे. नैवेद्याला अजून बराच वेळ होता. बाईसाहेबांना माझी दया आली आणि म्हणाल्या, श्रीराम जरा इकडे तिकडे मंदिरात जाऊन ये, फार लांब जाऊ नको, बस. पडत्या फळाची आज्ञा. मी थेट श्री दत्तगुरूंच्या पादुकांच्या मंदिरातच गेलो. येथे सोवळे फार कडक आहे. मी बाहेरूनच दर्शन घेतले आणि प्रदक्षिणा चालू केल्या. मुखात श्रींचे अखंड नाम चालत होते. प्रदक्षिणा पूर्ण झाल्यावर एका दत्तभक्ताने कवठाच्या बर्फीचा मोठा तुकडा हातावर प्रसाद म्हणून दिला. तशी प्रसादाची भूक लागलीच होती. प्रसाद ग्रहण करून नदीच्या काठी आलो. तेथे बरीच मंडळी पोहत होती. तेव्हा मला पोहता येत नसे, साधारण पोहता येत होते. मला पोहण्याची इच्छा होऊन बनियन चड्डी काढून ठेवली. लंगोट यात होतीच. लगेच तेथेच काठावर पोहू लागलो. जास्त पुढे गेलो नाही. तेवढ्यात एक व्यक्ती माझ्याजवळ आली आणि म्हणाली, बैस माझ्या पाठीवर. लगेच ही स्वारी पाठीवर स्वार झाली. आम्ही या किनाऱ्याहून त्या किनाऱ्यावर पोहत गेलो. मी फक्त पाठीवर पडून होतो. नंतर पुन्हा आम्ही इकडील किनाऱ्यावर येण्यास निघालो. त्या व्यक्तीने सांगितले, आता आपण बुडी मारू, मला सोडू नको, घाबरू नको. त्याप्रमाणे बुडी मारली तर काय चमत्कार, ती व्यक्ती गायब झाली आणि मी इकडे काठावर कमरे इतक्या पाण्यात उभा. खूप आश्चर्य वाटले. आश्चर्यचकित मुद्रेने इकडे तिकडे पाहू लागलो तर श्रींची स्वारी जवळच उभी होती. मला त्यांना पाहिल्यावर खूप आनंद झाला आणि मी कमरेला जोरात मिठी मारली. त्यांनी माझ्या डोक्यावरून हात फिरवला आणि मला त्यांनी स्नान घातले. श्री म्हणाले, चल लवकर आटोप, आपण मंदिरात जाऊ. त्याप्रमाणे आम्ही त्वरित मंदिरात पोहोचलो. श्रींची स्वारी मंदिरात गेली आणि श्री दत्तगुरूंच्या पादुकात विलीन झाली. मी त्यांना साष्टांग नमस्कार घातला आणि इकडे बाईसाहेबांकडे आलो. महानैवेद्य तयार होऊन तेथील पुजारी मंदिरात नैवेद्य घेऊन आले. मी आणि बाईसाहेब लगेच त्यांचे पा तसेच त्यांचे पाहुणे आम्ही बाहेर मं सभामंडपात उभे राहिलो. नंतर आरती वगैरे कार्यक्रम उरकून महाप्रसाद घेऊन आम्ही मंडळी कोल्हापूरला मुक्कामाला परत आलो. रात्री दिवसाचा प्रसंग आठवून झोपी गेलो आणि एक सुंदर स्वप्न पडले. मी वाडीला दत्त मंदिरात उभा आहे आणि श्री दत्त महाराजांच्या पादुकांमधून प्रगट झाले. मला त्यांनी आत बोलावले आणि मी आत गेल्याबरोबर सद्गुरूंना साष्टांग नमस्कार केला आणि श्रींकडे पाहिले तो काय, श्रींना एकसारखी तीन मुखे, सहा हात, श्री दत्तगुरूंची सर्व आयुधे जिथल्या तिथे हातामध्ये धारण केलेली, गळ्यात रुद्राक्षांची माळ, पायाजवळ चार कुत्री, मागे गोमाता असे दृश्य पाहून गुरुदेव दत्त म्हणून त्यांना दंडवत केला आणि पाहिले तर पुन्हा श्रींचे पूर्वीचे रूप, अंगात कपणी, कपाळाला मोठे केशरी गंध, द्वादश मुद्रा, पायात खडावा असे रूप पाहता पाहताच मला जाग येऊन गेली आणि मी नित्याच्या उद्योगाला सुरुवात केली.
आठ. जवळजवळ तीन वर्षे अंबाबाईच्या नगरीत आमचा अन्नजलाचा योग होता. मोठ्या बंधूंना पुन्हा एका शुक्रवारी पेठेतल्या श्रीमती कुलकर्णी आजींनी विचारले की आपल्या नजरेत एक एखादा मुलगा असल्यास सांगा, मुंबईला माझ्या मुलीकडे हवा आहे. तेव्हा मला तसे बंधूंकडून सांगण्यात आले. ऐकून समाधान झाले. कारण काय, तेथे मालाडला श्रींचे स्थान पाहता येईल. मी जाण्यास तयार आहे म्हणून सांगितले. सद्गुरू अंबामाता आपल्याबरोबरच आहे हे आता मला चांगलेच जाणवू लागले होते. त्यामुळे ही स्वारी मुंबईला जाण्यास तयार झाली. तसे बाईसाहेबांना सांगण्यात आले आणि आमचे तीर्थरूप नानाबंधू आज आद्यशंकराचार्यांच्या मठात घेऊन आले. तेथे एक पंधरा दिवस मुक्काम असेल. नंतर कळले की मुंबईला जाण्यास अजून सहा महिने अवकाश आहे. म्हणून शाळेतला दाखला न काढताच पुढचे दिवस मठातच पूर्ण केले. येथे मठामध्ये खूप समाधान वाटे, कारण येथील वातावरण अगदी आध्यात्मिक होते. मुख्य गोष्ट म्हणजे येथे श्रींचे अनन्य भक्त महाभागवत कुर्तकोटी शंकराचार्य या मठातच येथील पीठावर सन एकोणीसशे अठराला होते. त्यांचा येथे वास अजूनही अनुभवास येतो. एकदा मला पहाटे तीनच्या दरम्यान जाग आली. आम्ही वरच्या माडीवर झोपत असू. जाग आल्यावर श्रीराम श्रीराम असा आवाज दिल्या दिल्याचा आवाज माझ्या कानावर आला आणि मी खाली उतरून आलो. तर तेथे खाली एका लाकडी आराम खुर्चीमध्ये भागवत स्वामींची स्वारी काही ग्रंथावलोकन करीत बसली होती. त्यांच्याजवळ जाऊन मी त्यांना साष्टांग नमस्कार केला. तेव्हा स्वामी म्हणाले, मुंबईला गेल्यावर मोठ्या महाराजांचेच प्रतिरूप श्री तात्यांचे जरूर दर्शन घे. एवढे म्हणून हे महापुरुष बसल्या बसल्याच येथे एकाएकी अदृश्य झाले. त्याच दिवशी कळले की मुंबईला पुढच्या महिन्यात जावयाचे आहे आणि त्याप्रमाणे यथासमयी आमची स्वारी मुंबईला श्रीपाद धुंडीराज कवीश्वर पश्चिम अंधेरी यांचेकडे त्यांच्या परिवाराबरोबर पोहोचली. श्रीराम. हरि हरिओम तत्सत.